पनवेल शहरातील नागरिकांसाठी आता आरोग्य सेवा अधिक सुलभ आणि सर्वसमावेशक होणार आहेत. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात डॉक्टर्स गॅलेक्सी मल्टीस्पेशालिटी क्लिनिक आणि धन्वंतरी डायग्नॉस्टिक्सच्या अत्याधुनिक पॅथॉलॉजी लॅबची नुकतीच सुरुवात झाली आहे. राज्याच्या सार्वजनिक आरोग्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी मंगळवारी या दोन्ही आरोग्य सुविधांचे उद्घाटन केले. याप्रसंगी पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना आरोग्यमंत्री मेघना बोर्डीकर म्हणाल्या की, केंद्र आणि राज्य सरकार चांगल्या दर्जाच्या आरोग्य सुविधा सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी काम करत आहे आणि जवादे कुटुंबीय देखील आरोग्य सेवेच्या माध्यमातून समाजाची सेवा करत आहेत, हे कौतुकास्पद आहे. त्यांनी पनवेल शहरात सुरू झालेल्या या आधुनिक आरोग्य सुविधांचे अभिनंदन केले. तसेच पनवेल हे अवयव प्रत्यारोपणासाठी हब व्हावे असे प्रतिपादनही त्यांनी केले. आमदार प्रशांत ठाकूर यांनीही जवादे कुटुंबियांचे अभिनंदन केले आणि त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. डॉक्टर्स गॅलेक्सी मल्टीस्पेशालिटी क्लिनिकमुळे परिसरातील रुग्णांना एकाच ठिकाणी विविध विशेषज्ञ डॉक्टरांचा सल्ला आणि आधुनिक निदान सुविधा उपलब्ध होणार आहेत, असे ते म्हणाले. डॉक्टर्स गॅलेक्सी मल्टीस्पेशालिटी क्लिनिकमध्ये ऑर्थोपेडिक्स, युरोलॉजी, नेफ्रोलॉजी, गायनकोलॉजी, बालरोग, कार्डिओलॉजी, ऑर्गन ट्रान्सप्लांटेशन क्लिनिक यासारख्या अनेक विशेषज्ञ विभागातील तज्ज्ञ डॉक्टर नियमितपणे उपलब्ध असणार आहेत. तसेच धन्वंतरी डायग्नॉस्टिक्सच्या अत्याधुनिक पॅथॉलॉजी लॅबमध्ये विविध तपासण्यांसोबतच हिस्टोपॅथॉलॉजी आणि सायटोलॉजीसारख्या विशेष निदान सेवा देखील उपलब्ध असणार आहेत. डॉक्टर कैलास जवादे आणि डॉक्टर वैशाली जवादे यांच्या प्रयत्नातून एकाच ठिकाणी मल्टीस्पेशालिटी क्लिनिक आणि अत्याधुनिक पॅथॉलॉजी लॅब सुरू झाल्यामुळे पनवेल आणि आसपासच्या नागरिकांना उच्च दर्जाच्या वैद्यकीय सेवा मिळण्यास मदत होणार आहे. या उद्घाटन सोहळ्याला माजी नगरसेवक राजू सोनी, माजी मुख्याध्यापक गोपीकिशन सिखवाल, प्रभाकर वाघीकर, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर गोपाल जवादे, सुभाषदादा देशमुख, मिलिंदा पोटे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
तर सगळ्यात आधी डॉक्टर आपल्याला आणि उभ उभयतांना मी या निमित्तानं मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आपल्या पुढच्या कार्यासाठी शुभेच्छा देखील देतो. धन्यवाद यासाठी आहे की पनवेल आणि परिसरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे प्रोफेशनल्स आज आहेत. पनवेलची वाढती लोकसंख्या पाहता या सगळ्या लोकांना अधिकाधिक तज्ज्ञ लोकांचा सल्ला मिळणं ही आता काळाची गरज बनत चाललेली आहे. आपण या दृष्टिकोनातून जो पुढाकार घेतलेला आहे आणि त्यामुळं पनवेलकरांची एक मोठी सेवा या आपल्या उपक्रमाच्या माध्यमातून होऊ शकणार आहे, त्याबद्दल मी तुम्हाला खरंच मनापासून धन्यवाद देतो. आज आपल्यामध्ये राज्याच्या मंत्री या खात्याच्या उपस्थित आहेत आणि मी त्यांना या ठिकाणी सांगतो की डॉक्टरांचा माझा संबंध म्हणजे काही फार पूर्वीपासूनचा नाही, पण सगळ्यात पहिले त्यांचं कार्य माहिती पडलं आणि मग नंतर ते एकदा अवयवदानाचा संकल्प तुम्ही घेतला पाहिजे असं सांगायला आले. आणि ताई मी सांगतो की त्यांनी मला आणि माझी पत्नी दोघांना याच्यासाठी प्रतिबद्ध केलं, रजिस्टर्ड केलं आणि हे केल्यानंतर काही वर्षांनी त्यांना वाटलं की आता बघूया हलवून जागेवर आहे का यांचा निश्चय. पुन्हा आले, म्हणाले आता आपल्याला ऑनलाईन करावं लागतं आणि मग त्या दृष्टिकोनातून पुन्हा त्यांनी या संदर्भातली नोंदणी केली. पण त्यांनी सांगितल्याप्रमाणे वारीमध्ये नित्य नियमानं ते जातात आणि या अवयवदानाविषयी जागृती करत असतात. या संदर्भामधली यात्रा स्वतंत्रपणानं काढणं, त्याला आपल्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून प्रसिद्धी देणं हे काम ते नित्यनियमानं करत असतात. आणि त्यामुळे मला खात्री आहे की हे कार्य त्यांच्यासारखी व्यक्ती निश्चितच यासाठी जेव्हा पुढाकार घेते तेव्हा ते यशस्वीतेकडे जाऊ शकतं आणि त्याला पनवेलकरांचं सहकार्य हे मिळशेट आपल्या सगळ्यांचं निश्चितपणानं मिळू शकतं याची मला या निमित्तानं खात्री व्यक्त करावीशी वाटते. पनवेलचं उपजिल्हा रुग्णालय तीर्थरूप डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून जे कार्य चाललंय याचा एक मोठा आधार या कार्याला आहे आणि त्यामुळे तीर्थरूप डॉक्टर नानासाहेब धर्माधिकाऱ्यांचं नाव ज्याला जोडलं गेलंय तिथून मोठं कार्य होणं हे आम्हा सगळ्यांना अपेक्षित आहे. आणि या दृष्टिकोनातून एक संधी आज तुमच्या निमित्तानं चालून आली, त्या म्हणजे या ठिकाणी ताई आपल्यामध्ये आल्यात. मी ताईंना विनंती करेन की सरकारच्या वतीनं या संदर्भामध्ये पुढाकार घेण्याची आवश्यकता त्यांनी बोलून दाखवली आणि आपल्याला त्याची माहिती पूर्णपणानं आहे. पण हे कार्य आता पनवेल हा परिसर रेल्वेनं जोडला गेलाय, विमानतळ आता मे जून आता म्हणतात पंधरा ऑगस्टला सुरू होईल, तर विमानतळाच्या माध्यमातून जोडला जातोय. नैना जे विमानतळाशी संबंधित असं मोठं परिक्षेत्र याच्यामध्ये जोडलं जाणार आहे की ज्याच्या माध्यमातून विकसित शहर इथं उभी राहणार आहे. पर्यटनाच्या दृष्टिकोनातून परवा अमित भाई रायगड किल्ल्यावरती आलेले होते, त्याच्यावरून त्या जिल्ह्याचं नाव रायगड पडलं. आता या परिसरामध्ये पर्यटन क्षेत्र आहे, गड किल्ले आहे, या सगळ्यामुळे या पनवेल परिसराला कर्नाळा किल्ला पक्षी अभयारण्य आमच्या अवतीभोवती आहे, ज्याचं रूप आता नव्यानं बदलत आहे. या सगळ्यामुळे पनवेल आणि परिसराचं भौगोलिक महत्व हे आता प्रचंड प्रमाणामध्ये वाढणार आहे. अशा वेळेला मुंबईच्या जवळच्या मुंबई महानगर क्षेत्रातल्या पनवेलमध्ये जर हे अवयवदानाचं केंद्र डॉक्टर म्हणतात त्याप्रमाणे बनू शकलं तर त्याचा फायदा फक्त पनवेलला नाही, महाराष्ट्राला मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. पनवेलचं रेल्वेचं एक मोठं जंक्शन बनणं, विमानतळ असणं, मुंबईची प्रॉक्सिमिटी, अटल सेतूमुळे प्रॉक्सिमिटी, या सगळ्यामुळे मला खात्री आहे की या दृष्टिकोनातून हे इन्फ्रास्ट्रक्चर इथे अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये विकसित होऊ शकतं आणि त्याला आम्ही जे जे काही या हातभार लावणं आवश्यक असेल ते आम्ही निश्चितपणाने आमच्या परीने लावणार आहोत. तर या डॉक्टरांच्या विनंतीनुसार त्याला म्हणजे त्यांनी सूचना केली तर अनुमोदन मी देतो. ताई, मी आपल्याला विनंती करतो की शासनाने याचा विचार करावा आणि आपल्या माध्यमातून याच्यासाठीचा पाठपुरावा व्हावा. यासाठी आजचा आजच्यासारखा मुहूर्त हा मला वाटतं असू शकत नाही. या दृष्टिकोनातून मी सुद्धा डॉक्टरांच्या बरोबरीनं आपल्याला विनंती करतो की यासाठी आपण निश्चितपणानं पुढाकार घ्यावा.
खरं तर कैलासजी, तुम्ही खूप छान काम अनेक वर्षापासून अवयव प्रत्यारोपणासाठी करत आहात आणि ह्याची गरज आज काळाची गरज बनलेली आहे. तुम्ही अवयव दान करावं ह्यासाठी सुद्धा पुढाकार घेतलेला आहे. माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रामध्ये आठशे सव्वीस लोकांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि प्रशांतजी सांगायला आनंद होतो की जास्त महिलांनी की अवयवदान आम्ही करणार त्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे. पण ही संख्या वाढली पाहिजे, कारण की आठशे सव्वीस जणांनी रजिस्ट्रेशन केलंय ऑनलाईन मध्ये आणि आठ हजार सहाशेच्या वरती लोकांनी अवयव आम्हाला दान पाहिजे म्हणून रजिस्ट्रेशन केलेल्या वेटिंगला आहे. त्यामुळे ह्या अवयव दानाची, अवयव प्रत्यारोपणाची खूप मोठी गरज आज महाराष्ट्राला आहे आणि त्यासाठी तुम्ही काम करताय. हे काम आणखीन वाढलं पाहिजे, विस्तारलं पाहिजे, कारण तुम्ही दोन हजारच्या वरती प्रत्यारोपण केलेलं आहे. हा आकडा खरंच मोठा आहे. आपल्या देशामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी की अफोर्डेबल हेल्थ फॅसिलिटी सगळ्यांना मिळायला पाहिजे म्हणून जगातली सगळ्यात मोठी, म्हणजे जगात कुठल्याही देशामध्ये अशी विमा पॉलिसी नाही की आपल्या नरेंद्र मोदीजींनी आपल्या देशामध्ये लागू केली. पाच लाख रुपयापर्यंत आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबाला, आपल्या महाराष्ट्रातले ब्याण्णव लाख कुटुंब त्यामध्ये पात्र आहेत. आणि एवढंच नाही तर आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा त्याच धर्तीवरती महात्मा ज्योतिबा फुले ही आधी दीड लाख होती, आता ती पाच लाख केलेली आणि त्यामध्ये सव्वा कोटीच्या वरती लाभार्थी आपल्या राज्यामध्ये आहेत. आणि ह्याबरोबर अवयव प्रत्यारोपणासाठी मोदीजी साडेचार लाख अधिकचे ज्या एम्पॅनल्ड हॉस्पिटल्स आहेत त्या हॉस्पिटल्समध्ये त्या रुग्णांना देतात. ही माहिती बऱ्यापैकी सगळ्यांना नसते, कारण की हा खूप महागडा उपचार आहे, त्यामुळे पण अनेक लोकांना विवंचना येत असतात. पण एवढं मोठं केंद्र आणि राज्य सरकार आपल्या लोकांच्यासाठी प्रयत्न करत आहे. मला सांगायला अभिमान वाटतो. प्रशांतजी, काही म्हणजे महिन्या एका महिन्यापूर्वीच माझ्या मतदारसंघातील एक बावीस वर्षाचा तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्याचे बावीस वर्षाचा होता तो, आणि आपण समजू शकतो एवढ्या कमी वयामध्ये ऍक्सिडेंटमध्ये गेल्यानंतर कुटुंबियांची मान मानसिकता काय असते. पण त्याच्या आईने ठरवलं की माझ्या लेकराच्या जीवावरती अवयवदान करून जर लोकांना जीवदान मिळत असेल तर त्याचं लागलीच करा. आणि त्याच्या मला वाटतं सात ते आठ अवयव त्याचे दान दिले गेलेले आहेत. त्यामुळे ग्रामीण भागामध्ये सुद्धा लोक विचार करणारे आहेत. आपण जसं म्हणलं आपण पंढरपूरच्या दिंडीमध्ये करता, पण याचा प्रचार प्रसार आणखी झाला पाहिजे. याच्यासाठी निश्चित आपण सगळेजण मिळून काम करूया. आपण बघतो आपला भारत, भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये मुंबई मध्ये पण बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये हेल्थ टुरिझमसाठी लोक येतात, मेडिकल टुरिझमसाठी. मला प्रशांतजी आपल्याला विनंती करायची, मला खात्री आहे प्रशांतजींसारखं विजनरी नेतृत्व आपल्यासोबत आहे. आपण पनवेल आणि आमच्या कैलासजींसारखे डॉक्टर आपल्यासोबत आहेत. पनवेलला त्यांनी आपल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये प्रत्यारोपणाच्या शस्त्रक्रियासाठी जे प्रयत्न करतायत त्यासाठी शासन म्हणून, राज्य आरोग्य मंत्री म्हणून निश्चित तुमच्या संकल्पनेतून पूर्ण महाराष्ट्रभराच्या आपल्या गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट हॉस्पिटल्समध्ये ह्या शस्त्रक्रिया होण्यासाठी त्याची आपण सिस्टीम उभी करू. पण प्रशांतजींना विनंती करायची की आपलं पनवेल हे मेडिकल टुरिझमसाठी, आता मी बघितलं की मुंबई अफोर्डेबल होत नाही म्हणून अनेक लोक चेन्नईला जात आहे, हैदराबादला जात आहे, आमच्या मराठवाड्यातली पण अनेक मंडळी हैदराबादला जातात. पण स्पेशल आपल्या अवयव प्रत्यारोपणासाठी पनवेल हा हब झालं पाहिजे. एशियामधून अनेक मंडळी आपल्या महाराष्ट्रामध्ये, दिल्लीमध्ये अशा ठिकाणी येत असतात, पण मुंबई महा आपली नवी मुंबईसाठी जे विजन देवेंद्रजींनी आखलेले आहे त्याच्यामध्ये निश्चित तुमच्यासारख्या निश्चित सहकार्य असेल आणि आमच्या डॉक्टर कैलासजींसारखं जर डॉक्टर स्वतःहून जे करण्यासाठी तयार आहेत, पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपची आपण संकल्पना सांगितली, त्या संकल्पनेतून काही मोठं हब आपल्याला पनवेल ह्या परिसरामध्ये करता येतं का यावर पण आपण विचार करू. आणि केंद्र सरकार पण आपलं आरोग्यासाठी भरभरून देण्यासाठी तयार आहे. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला सांगितलेले की मेघना तीन ते चार वर्षामध्ये पाच किलोमीटरच्या रेडियसमध्ये प्रत्येकाला चांगल्या दर्जाच्या आरोग्य सुविधा आपण पुरवू शकलो पाहिजे, अशा पद्धतीची यंत्रणा आपल्याला तयार करायची आहे. तशा पद्धतीचा आराखडा तुम्ही बनवा, तशा पद्धतीचे तुम्ही नियोजन करा, अशा सूचना मुख्यमंत्री महोदयाच्या आहेत. आणि म्हणून आरोग्याच्या सुविधा चांगल्या अफोर्डेबल प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न हा आपल्या केंद्रातल्या नेतृत्वाचा, आदरणीय पंतप्रधान मोदीजींचा, आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा आहे आणि तुमच्यासारखी मंडळी. खरं तर प्रशांतजी, मी तर भाग्य समजते आमच्या परभणीतलं जवादे कुटुंब म्हणजे हे नेहमीच समाजासाठी, देशासाठी एक आपली वेगळी ओळख आणि आपलं काहीतरी कर्तव्य आहे हे मनाशी बाळगून प्रत्येक वेळी ते काम करत असतात. आणि डॉक्टर तर आपण म्हणतो एक देवाचं दुसरं रूप असतं आणि आम्ही डॉक्टर गोपाळ जवादेंना नेहमी बघतो की एवढ्या वर्षापासून कधी कुठल्याही पैशाची अपेक्षा न करता पहिले माझ्याकडे पेशंट आलाय, रुग्ण आलाय तर त्याची मी पहिले म्हणजे आरोग्य चांगलं करणार, त्यानंतर माझं जे काय असेल ते त्याला पण आग्रह नाही. अशा पद्धतीने ही जवादे परिवार आपल्या आपल्या पद्धतीने सेवा समाजासाठी देत आहे. आणि राज्यमंत्री म्हणून मलाही अभिमान आहे की मला ही संधी मिळालेली आहे आणि माझ्या परभणीचे सुपुत्र कैलासजींसारखे यांनी एवढं सुंदर विजन या ठिकाणी आणलेले, या विजनला नक्कीच तुम्ही सुद्धा सपोर्ट कराल. आतापर्यंत तर आपण करतच आहात. आणि एक सुंदर असं मेडिकल टुरिझमचं हब आणि खास त्यातून आपलं अवयव प्रत्यारोपणाचा हब आपलं पनवेल हा परिसर बनावा यासाठी आपण प्रशांतजी पुढाकार घ्यावा. आणि मीही राज्यमंत्री म्हणून जे काही पाठपुरावा करायचा असेल तो करण्यामध्ये कुठेच कमी पडणार नाही. कैलासजींसारखे डॉक्टर आहेत सगळे त्यांचे आणि कैलास, आपण सांगितलं की तुम्हाला इंग्लिशची अडचण होत होती, पण आता मोदीजींनी निर्णय घेतलाय की मेडिकल एम बी बी एसचं पण आपल्या आपल्या मदर टंग म्हणजे आपल्या मातृभाषेमध्ये ते पण शिक्षण होणार आहे. मग बघा किती प्रत्येक गोष्टीवरती विचार करणारं नेतृत्व आपल्या पाठीशी आहे, आपल्या सोबत आहे. तुमच्यासारखी मंडळी जनतेसाठी, समाजासाठी काहीतरी करण्याचा जर उद्देश ध्येय ठेवून असेल तर आम्हाला निश्चित आनंद होईल. आणि आपण ज्या काही संकल्पना सांगाल त्या संकल्पना सगळ्या प्रभावीपणे आपल्या राज्यामध्ये राबवण्यासाठी मी तयार आहे. मला इथं अभिमान वाटतो प्रशांतजी सांगायला, तीनच महिने झाले मला आरोग्य राज्यमंत्री म्हणून, पालकमंत्री परभणी म्हणून संधी मिळालेली आहे. माझ्या परभणी जिल्ह्यातील माझ्या सेलू तालुका, पालम तालुका, आम्ही तिथे डायलिसिस सेंटर तालुक्यामध्ये चालू केलेले आहे आणि नांदेड जिल्ह्यातली लोक सुद्धा आमच्या डायलिसिस सेंटरमध्ये येऊन ग्रामीण रुग्णालयामध्ये मोफत डायलिसिस सेंटर लवकरच आमचं जिंतूरचं चालू होणार आहे, पाथरीचं चालू होणार आहे. आम्ही यशस्वी आमच्या सरकारी दवाखान्यांमध्ये ब्रेस्ट कॅन्सरच्या किमोथेरपी, दोन किमोथेरपी ट्रीटमेंट आम्ही आमच्या सरकारी परभणीच्या दवाखान्यामध्ये घेतलेले आहेत. हे केवळ तीन महिन्यामध्ये शक्य झालेले. आम्ही कॅथ लॅब सुद्धा आता ओपन केलेले. अशा अत्याधुनिक सगळ्या सुविधा देण्यासाठी आम्ही तयार आहोत. आपले नेते देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा आपल्या सोबत आहे. म्हणून आपल्या आजच्या दिवशी ह्या उद्घाटनानिमित्त आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. खरं तर म्हणतात डॉक्टरांना शुभेच्छा नाही दिल्या, कारण डॉक्टरांना शुभेच्छा दिल्या तर पेशंटची संख्या वाढते, पण आपल्याला शुभेच्छा देते कारण की आपण एक चांगल्या म्हणजे काय म्हणू मनापासून चांगल्या मनाने लोकांना सेवा देण्याचं काम आपण करत आहात. जवादे परिवार चांगल्या विचाराने लोकांना सेवा द्यायचं काम करत आहे, म्हणून तुम्हाला शुभेच्छा देते, अभिनंदन करते की हे आपलं पनवेल परिसर महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, एशियन कंट्रीजमध्ये सुद्धा मेडिकल टुरिझमसाठी नावाजलं गेलं पाहिजे. अशा पद्धतीची सिस्टीम आपण या ठिकाणी उभी करूया. परत एकदा शुभेच्छा देते. आपण सर्वांनी माझा मान सन्मान केला त्याबद्दलही मनापासून आभार मानते, थांबते. धन्यवाद. जय हिंद.